सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा 2024-25चा 823 कोटी रुपयांचा आणि 29 कोटी 53 लाख शिलकीच्या अर्थसंकल्पास आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत मान्यता दिली. या अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ अथवा दरवाढ केली नाही. शैक्षणिक, आरोग्य सुविधांवर भर देण्यात हा अर्थसंकल्प आहे. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या स्थायी सभेत मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे यांनी प्रशासकीय अर्थसंकल्प आयुक्त सुनील पवार यांच्याकडे सादर केला. नगरसचिव चंद्रकांत आडके यावेळी उपस्थित होते. उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त वैभव साबळे यांच्यासहित अधिकारी उपस्थित होते. प्रशासकीय अर्थसंकल्पात ई बस सेवा, पर्यावरणपूरक अंत्यविधी व्यवस्था, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, श्वान निर्बीजीकरण निवारा केंद्र उभारणं, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, खेळाडू दत्तक योजना राबवणे, तृतीयपंथीयांसाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी सक्षमीकरण योजना राबवणं, मॉडेल स्मार्ट स्कूल योजना राबवणे, पर्यावरण अहवाल तयार करणं, ड्रोनद्वारे वृक्षगणना, ड्रोनद्वारे मालमत्ता सर्वेक्षण, सांगलीतील उत्पादनाचे जिओ टॅग करणं, कर्मचाऱ्यांसाठी जिओ फेन्सिंग लागू करणे, सिटी सर्वे क्षेत्राचं सर्वेक्षण, सफाई कर्मचाऱ्यांसाठी मॉडेल हजेरी शेड बांधणं, रणगाडा शौर्य स्मारक उभारणं, महापुरुषांचे पुतळे बांधणे, परिसर विकास करणे, घनकचरा व्यवस्थापन शास्त्रोक्त पद्धतीनं करणं, मनपा प्रदर्शन केंद्र उभारणे, शेरीनाला SIP सहकारी तत्वावर पाणी उपसा योजना राबवणं, मनपा हद्दीतील पाणी पुरवठा 58 पंपांचे ऑडिट करणे, राष्ट्रीय नदीकृत योजनेसाठी मनपा हिस्सा देणे, माधवनगर रेल्वे ब्रिज अंडरपाससाठी निधी देणं, पत्रकार भवन उभारणं, कर्मचारी अधिकारी यांच्यासाठी सांगली मिरज कुपवाड क्लब उभारणे इत्यादी प्रमुख योजना आणि संकल्प यांसाठी विशेष निधींची तरतूद करण्यात आली आहे. हा अंतिम अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी मंजूर केला. यंदाच्या प्रशासकीय अंदाजपत्रक मंजूर करत असताना यामध्ये कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा दरवाढ करण्यात आलेली नाही.